नेते रायगडचे प्रकाशजी देसाई साहेब हे सुद्धा या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. ही स्पर्धा जी आहे ही सव्वीस संघांनी यावेळेला सहभाग घेतलेला आहे. याचे लॉट्स जे आहेत हे आपण अगोदर काढलेले, दोन्ही आपले केळकर साहेब आणि डावखरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, नारायण पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण ही लॉट्स काढलेले आहेत एक पंधरा वीस दिवसापूर्वी. आणि या संघांची जी काही एंट्री आहे ही आपण अगोदर एक महिना अगोदर घेतलेली आहे आणि त्यानंतर लॉट्स काढून व्यवस्थितरित्या म्हणजे त्यांची कोणत्या संघाबरोबर कोणता संघ खेळणार आहे. वर्षामध्ये आपण पहिल्या वर्षी जे ॲथलेटिक्स प्लेअर होते, म्हणजे विशेष करून त्याच्यामध्ये सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की आपण वेगवेगळी संकल्पना घेऊन पुढे येतो. तर पहिल्या वर्षी आपण जे स्टेट लेवल आणि डिस्ट्रिक्ट लेवलचे आणि नॅशनल लेवलचे ॲथलेटिक्स प्लेअर होते त्यांचा या स्पर्धेच्या माध्यमातून आपण सन्मान केलेला त्यांचा व्यासपीठावरती. त्यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी आपण जे देशसेवा केलेले आपले सैनिक आहेत रिटायर्ड, सुधागड तालुक्यातील जे ठाणा, मुंबई आणि इथे राहतात, अशांचा आपण सन्मान ठाण्यामध्ये केलेला. आणि या यावेळेला सांगायला आनंद होतोय की सुधागड तालुक्यातील नामवंत उद्योजक जे आहेत त्यांचा त्यांचा आपण इथे सन्मान करणार आहोत. ते चाळीस उद्योजक आपण निवडलेले आहेत जे पंधरा ते वीस वर्ष या क्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये त्यांच्या उद्योग क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. अशा चाळीस जणांचा आपण येथे यथोचित सन्मान करणार. जे बेस्ट प्लेअर असतो याच्यामध्ये त्याला आपण सायकल देतोय आणि जे बाकी दोन खेळाडू आहेत त्यांना आपण हेल्मेट देणार आहोत आणि जे उत्कृष्ट संघ असेल त्यांना आपण भिंतीवरती घड्याळ देणार आहोत. आणि याचबरोबर महाराष्ट्राचा नकाशा असलेली आपला राज्याचा ते आपण त्यांना सन्मान म्हणजे ट्रॉफी देणार आहोत, मोठं चषक देणार आहोत. सहभाग घेतलेल्या प्रत्येक संघाला आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. नोंदणी झालेली आहे आणि हे सर्व ज्या कबड्डी स्पर्धा आहेत या पुरुष गटातील कबड्डी स्पर्धा आहेत, त्या खुल्या आहेत, त्याला कुठली वय वयाची मर्यादा नाही. पुढच्या वर्षी आम्ही नियोजन करतोय की साधारण एक दोन दिवसाचे सामने आणि त्याच्यामध्ये आवर्जून महिलांचे सामने आणि अजून थोडंसं जर आमचं स्पोर्ट्स रिलेटेड विषय चालू आहे, साहेबांबरोबर चर्चा चालू आहे, त्या संदर्भामध्ये पुढच्या वर्षी नक्कीच आपण दोन दिवसाचे घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नाही आहेत, परंतु उद्घाटन जे आहे ते डावखरे साहेब आणि सन्माननीय आमदार केळकर साहेब आणि संजय वाघुले साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत आपण करणार आहोत. आणि सी एम साहेबांची उपस्थिती आणि डेप्युटी सी एम आहेत शिंदे साहेब यांची उपस्थिती आपल्याला दिवसभरामध्ये लाभणार आहे. आपण पहिल्या वर्षी त्यांना बोलवलेलं, यावेळेला क्रीडा क्षेत्रामध्ये मी आवर्जून सांगेल की दोन हजार सहामध्ये भारत आणि पाकिस्तानची जी कबड्डीची मॅच झाली, त्याच्यामध्ये आपल्या ठाण्याचे आत्ताचे वाहतूक विभागाचे उपायुक्त सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब हे त्यावेळेला दोन हजार सातला आपल्या भारत देशाचे कर्णधार होते. आपण त्यांना काल आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी संध्याकाळी पाच नंतर तिथे उपस्थित राहणार आहे म्हणून आणि ते खेळाडूंना प्रोत्साहित करणार आहे. ठाणा, मुंबई आणि सुधागड तालुका यामध्ये जेवढे सुधागडवासीय राहतात, रायगडवासीय राहतात, त्यांची ही स्पर्धा आहे. आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने पंच जे आहेत हे ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच असणार आहेत, त्यांच्या सहकार्याने आपण ही स स्पर्धा आयोजित केलेली आहे. आम्ही सव्वीस जानेवारीला स्पर्धा घ्यायचो, परंतु नंतर त्याच्यामध्ये काही मध्ये गॅप पडला. मग आता ती स्पर्धा जी आहे ती आपण जशी तारीख अवेलेबल होईल त्यानुसार आपण करतो. पण आमचा मानस आहे की दरवर्षी सव्वीस जानेवारीला ही स्पर्धा यापुढे ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी रोजी रविवार आहे आणि सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून ही स्पर्धा सुधागड तालुका स्तरीय स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब, सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. यंदाचं तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षामध्ये आपण बत्तीस संघांनी नोंद त्यांची नोंद केलेली, यावेळेला सव्वीस संघांची नोंद आलेली आहे. काही खेळाडूंचे लग्न असल्यामुळे ते उपस्थित राहू शकत नाही आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की या स सव्वीस संघांची जी काही लॉट्स आहेत हे एक वीस दिवसापूर्वी आपण लॉट्स काढलेले आहेत. सन्माननीय आमदार केळकर साहेब आणि डावखरे साहेब आणि नारायण पवार साहेब ज्येष्ठ नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. आणि आता सव्वीस जानेवारीला ही स्पर्धा कॉम्रेड गोदूताई परुळेकर मैदान येथे सकाळी साडेनऊ वाजता केळकर साहेब, डावखरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. ही स्पर्धा एकदिवसीय आहे. सकाळी साडेनऊला सुरू होऊन साडेआठ वाजता रात्री या स्पर्धेचा बक्षीस समारंभ होणार आहे. या स्पर्धेमध्ये सुधागड तालुका वासीय जेवढे आहेत, ठाणा, मुंबई आणि गावी राहणारे हे मोठ्या प्रमाणावर तिथं उपस्थित राहतात. रायगडवासी उपस्थित राहतात. ठाणे शहरातील प्रामुख्याने सर्व नागरिक या स्पर्धेसाठी इथे उपस्थित राहतात. आणि या स्पर्धेला आपण प्रथम पारितोषिक जे आहे ते एकवीस हजाराचं प्रथम पारितोषिक अ, ठेवलेला आहे. द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये ठेवलेलं आहे. तृतीय पारितोषिक दहा हजार आणि चतुर्थ पारितोषिक दहा हजार आणि त्यांना अ, सन्मानचिन्ह प्रत्येकाला जे चषक असतात कबड्डीचे ते आपण देणार आहोत. त्याचबरोबर उत्कृष्ट खेळाडू जो आहे त्याला आपण सायकल देतोय आणि बाकी अ, दोन अ, सहकारी निवडले जातात त्याच्यामधून अजून त्यांना आपण अ, उत उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट अ, चढाई या संदर्भामध्ये त्यांना आपण हेल्मेट देणार आहोत आणि जे काही शिस्तबद्ध संघ आहे त्याला आपण भिंतीवरील घड्याळ देतो. माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या ठाण्याचे अ, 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 नेते आणि अ, शिवसेनेचे आपले सर्वांचे अ, नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अ, भाजपचे अ, राज अ, आपले राज्यसभा खासदार सन्माननीय अ, धैर्यशीलदादा पाटील, पेण सुधागडचे आमदार रविशेठ पाटील, अ, मराठा समाजाचे सुधागड तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय धनंजयजी साजेकर साहेब आणि अ, त्याचबरोबर शिवसेना नेते प्रकाशजी देसाई साहेब हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र प्रदेशाचे सदस्य राजेजी मपारा हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आव्हान हेच करेल की ह्या स्पर्धेच्या निमित्ताने आपण जो मातीतला खेळ आहे हा मातीतला खेळ आपण टिकवण्यासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी आपण आवर्जून तिथं उपस्थित राहा. ह्या खेळाला एक चांगला दर्जा आपण देण्याचा प्रयत्न करतोय आणि हा खेळ जो आहे हा मातीतला खेळ असल्यामुळे आपण अ, अ, जे काही खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. यासाठी मी सर्वांना आवाहन करेन की आपण तिथे अ, दिवसभर उपस्थित राहून अ, अ, खेळाडूंचं अ, मनोबल वाढवावं. अ, मी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगेल की पहिल्या वर्षी आपण अ, जे ॲथलेटिक्स प्लेयर आहेत त्या ॲथलेटिक्स प्लेयर जे अ, आहेत त्यांचा आपण यथोचित सन्मान केलेला. या दुसऱ्या वर्षी आपण जी देशसेवा केलेले अ, आपले अ, सैनिक होते जे रिटायर्ड त्यांचा आपण सन्मान केलेला आणि यावेळेला सुधागड तालुक्यातील नामवंत चाळीस उद्योजक जे आहेत ज्यांनी पंधरा वीस वर्ष स्वतःचा व्यवसाय त्यांचा चालू आहे वेगवेगळ्या ठिकाणी, अशांचा आपण चाळीस जणांचा सन्मान या ठिकाणी अ, करणार आहोत.